नमस्कार शिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी गणपती आगमनाच्या ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणी नक्की करा. चला तर मग ऐका ओव्या. आले आले गणपती, आले आले गणपती, ढोल ताशा गजरात, होते स्वागत तयाचे घरोघरी नगरात, होते स्वागत तयाचे घरोघरी नगरात. आले आले गणपती, मूषकावरती स्वारी, आले आले गणपती, मूषकावरती स्वारी, उभे तयाच्या स्वागता सान थोर नर नारी, उभे तयाच्या स्वागता सान थोर नर नारी. आले आले गणपती, रंग गुलाबी उडतो, आले आले गणपती, रंग गुलाबी उडतो, स्वागता बघायाच्या मेघराजाही पडतो, स्वागता बघायाच्या मेघराजाही पडतो. आले आले गणपती, धूपदीपाचा सुगंध, आले आले गणपती, धूपदीपाचा सुगंध, वाऱ्या संग वाहतो या चहू बाजू मंद मंद, वाऱ्या संग वाहतो या चहू बाजू मंद मंद. आले आले गणपती, आनंदाचे वाहे वारे, आले आले गणपती, आनंदाचे वाहे वारे, नभातून पुष्पवृष्टी करतात चंद्र तारे, नभातून पुष्पवृष्टी करतात चंद्र तारे. आले आले गणपती, मूर्ती दिसते देखणी, आले आले गणपती, मूर्ती दिसते देखणी, विद्या कलेची देवता हती शोभते लेखणी, विद्या कलेची देवता हती शोभते लेखणी. आले आले गणपती, आले आले गणपती, वाजवू मृदुंग मधुर गळ्याने गाऊ मिळून सारे अभंग. मधुर गळ्याने गाऊ मिळून सारे अभंग. आले आले गणपती पूजा होते मनोभावे. आले आले गणपती पूजा होते मनोभावे. एक जाहले जन विसरून हे वेदावे. एक जाहले जन विसरून हे वेदावे. आले आले गणपती भक्तीची उसळे लाट. आले आले गणपती भक्तीची उसळे लाट. भूमीवर उगवली आनंदाची ही पहाट. भूमीवर उगवली आनंदाची ही पहाट. आनंदाची ही पहाट. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.